हा, सोनालीचा मामा बोलतोय.
हां, राम राम, बोला की.
हा, राम राम. का लग्न मोडलं बरं का ते?
का हो?
काय तुमचा भाऊ तिकडे कला केंद्रावर जातं बाया नाचवायला.
काय रे, काय काम आहे?
ऐक ना, मला तुला महत्वाचं बोलायचं आहे.
बोल ना.
अगं तिथं लय मोठ्या बाया होत्या म्हणून तिथं मला तुला बोलता आलं नाही.
बरं, काय काम आहे ते बोल लवकर.
कसं सांगू हिला? ऐक ना, मला वाटतं तू दुसरं लग्न करावं.
अगं ऐक ना.
तू बोलू नको माझ्यासोबत. तुला मला काही सांगायचं नाही ना, मग कशाला हात लावतोस आता मला?
अगं तसं नाही ग, पण सांगायचं जाऊ दे. मी तुला एक गोष्ट सांगू शकतो, जी माझ्या बापाने केलं ना, मी पण तीच करायला लागलो. माझा बाप ज्या वळणावर होता मी पण त्याच वळणावर चाललो आहे. घरच्यांनी वारंवार मला सांगितलं की नको जाऊ नको जाऊ, पण मी नाही ऐकलं.
कोण आहे इथं?
काय करायचंय?
बारी लावायची.
आज कोण नाही इथं, सगळे गेलेत वरातीत.
तू आहे की?
माझी तब्येत नाही बरी.
पैसे देतो की.
मला पैसे नको आहेत. मला माहिती तुझ्या मनात काय चाललंय तर, पण तुला एक गोष्ट सांगते बघ, कला केंद्रामध्ये नाचणाऱ्या सगळ्याच बाया सारख्या नसतात. काही बाया ह्या.
अरे रंगा, एका बाईनं मारलेलं जर ह्या गावात माहीत झालं तर काय रे या बाया साहेबाची.
अहो भैया साहेब, त्या तुमचा बदला जर नाही घेतला या रंगानं.